भाजपच्या Mumbai तल्या सोळा आमदारांपैकी ऐंशी ते नव्वद टक्के आमदारांचं तिकीट धोक्यात आहे अशी माहिती मिळाली आणि या माहितीला दुजोरा देणारी आकडेवारी सुद्धा उपलब्ध आहे. Lok Sabha निवडणुकीत अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा मिळाल्यामुळे पक्षाने आता कठोर निर्णय घेण्याची तयारी केली आहे. त्यातूनच Maharashtra चे प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी Ashwini Vaishnaw यांनी Mumbai त बैठकांचा सपाटा लावलाय. Mumbai जिंकायचीच असा निर्धार त्यांनी केलाय. त्यातूनच Lok Sabha निवडणुकीत सुमार कामगिरी करणाऱ्या विद्यमान आमदारांचं तिकीट कापण्याचा निर्णय भाजपच्या नेत्यांनी घेतल्याची माहिती आहे. कोण आहेत हे आमदार? कोणी चांगली कामगिरी केली आहे? भाजपची नेमकी रणनीती काय आहे यावरती आज बोलूया. कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही भाजपच्या Mumbai तल्या विद्यमान सोळा आमदारांपैकी कोणाचं भविष्य अंधारात आहे हे सांगणार आहोत. कृपया Gheun Taak चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Maharashtra त भारतीय जनता पार्टीला आता नवा चेहरा दिला जातोय. Mumbai त विधानसभेच्या एकूण छत्तीस जागा आहेत. Lok Sabha निवडणुकीत महायुतीला सतरा जागा मिळाल्या होत्या, त्यात भाजपला नऊ जागांवरती विजय मिळाला होता. या पराभवाचा विश्लेषण करून फेर आढावा घेऊन येत्या Vidhan Sabha निवडणुकीत विजय मिळवायचाच या उद्देशानं भाजप आता कामाला लागली. Lok Sabha निवडणुकीत ज्या आमदारांच्या मतदारसंघात पिछाडी होती अशा उमेदवारांच्या कामगिरीची समीक्षा केली जाते. Ashwini Vaishnaw आणि भूपेंद्र यादव यांनी जून महिन्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक घेतली होती. इंडियन एक्सप्रेसने तीस जून रोजी दिलेल्या वृत्तात म्हटलंय की Lok Sabha निवडणुकीत लहान नेते तर अपयशी ठरलेच, मोठे नेतेही आपला प्रभाव टाकू शकले नाहीत. स्थानिक नेत्यांनी आपल्या कामगिरीत लवकर सुधारणा केली नाही तर Vidhan Sabha निवडणुकीत पक्ष पुन्हा सत्तेत येणं अवघड आहे असं स्पष्ट मत त्यांनी नोंदवल्याचं या बातमीत म्हटलंय. या नेत्यांनी प्रत्यक्ष मतदारसंघात जाऊन काम करावं आणि कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत करावं अशी सूचनाही त्यांनी मागच्या बैठकीत केली होती. आता परवा हे दोन्ही नेते Mumbai त आले होते आणि त्यांनी पुन्हा बैठकींचा सपाटा लावला. Mumbai तल्या छत्तीस जागांसाठी भाजपनं तयारी केली आहे. महायुतीच्या जागा वाटपात भाजपच्या वाट्याला किती जागा येणार हा नंतरचा प्रश्न आहे. भाजपनं दोन हजार एकोणीस मध्ये Mumbai त एकशे चौसष्ट जागा लढवल्या होत्या. या सगळ्या जागांचा आढावा घेतला जातोय. पराभव झालेल्या एकोणसाठ जागांवरही नवी चेहरे देण्याबाबत चाचपणी सुरू आहे. त्यात भाजपनं Mumbai च्या ज्या सोळा जागांवरती विजय मिळवला त्या जागांवरती पक्षाचे प्रभारी विशेष लक्ष देत आहेत. आता तिकीट कट होण्याची शक्यता असणारी काही प्रमुख नावं पाहूया. सगळ्यात आधी नाव घेऊ तमिळ सेल्वन यांचं. आमदार तमिळ सेल्वन सायन कोळीवाडा मतदारसंघ Mumbai दक्षिण मध्य या मतदारसंघात येतात. इथून शिवसेनेचे राहुल शेवाळे तर उबाठा गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत झाली होती. यात अनिल देसाई यांना शहात्तर हजार सहाशे सदुसष्ट मतं तर राहुल शेवाळेंना अवघं एकोणचाळीस हजार आठशे वीस मतं मिळाली होती. म्हणजेच तब्बल सदतीस हजारांची लीड विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. तमिळ सेल्वन नेहमी not reachable असतात, मतदारांना त्यांचा चेहराच पाहायला मिळत नाही अशी त्यांच्या मतदारसंघात ओरड आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी धोक्यात येऊ शकते.
वर्सोवा विधानसभा मतदारसंघातल्या भारती लव्हेकर यांचीही कामगिरी सुमार ठरली आहे. त्यांचा मतदारसंघ Mumbai उत्तर पश्चिम या Lok Sabha मतदारसंघात येतो. या मतदारसंघात अत्यंत काट्याची लढाई पाहायला मिळाली होती. उबाठाचे अमोल कीर्तीकर आणि सेनेचे Ravindra Waikar यांच्यात लढत झाली होती. वर्सोवा मतदारसंघातून कीर्तीकरांना ऐंशी हजार चारशे सत्त्याऐंशी तर वायकरांना एकोणसाठ हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती. म्हणजेच लव्हेकरांच्या मतदारसंघातून तब्बल एकवीस हजारांची लीड उबाठाच्या उमेदवाराला मिळाली होती. त्यांचंही तिकीट धोक्यात आहे. आता पाहूया अंधेरी पश्चिमचे आमदार अमित साटम यांची कामगिरी. त्यांचा मतदारसंघ हा Mumbai उत्तर पश्चिम या Lok Sabha मतदारसंघात येतो. इथून उबाठा गटाचे अमोल कीर्तीकर आणि सेनेचे Ravindra Waikar यांच्यात लढत झाली होती. शेजारच्याच अंधेरी पश्चिम मतदारसंघाचे आमदार आहेत अमित साटम. इथूनच वायकर यांना फक्त दोनशे मतं जास्त मिळाली होती. त्यांच्या मतदारसंघात बॉलिवूड येतं, पण प्रत्यक्ष मतदारसंघात वावर नाही आणि केवळ दिखावा करण्यात तरबेज असलेल्या साटम यांना या निवडणुकीत फटका बसला. अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळे त्यांचीही उमेदवारी धोक्यात येऊ शकते. राम कदम यांच्या घाटकोपर पश्चिम या मतदारसंघाची कामगिरी पहा. हा मतदारसंघ ईशान्य Mumbai या Lok Sabha मतदारसंघात येतो. मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा हे ईशान्य Mumbai तून Lok Sabha निवडणूक लढले. घाटकोपर पश्चिम या कदमांच्या विधानसभा मतदारसंघातून मिहीर कोटेचांना त्रेसष्ट हजार तीनशे सत्तर तर संजय दीना पाटील यांना एकूण ऐंशी हजार एकशे बेचाळीस मतं पडली. म्हणजे कदमांच्या मतदारसंघातून विरोधी पक्षाच्या उमेदवाराला सुमारे सोळा हजारांचं लीड मिळालं. त्यामुळे राम कदम यांचीही उमेदवारी धोक्यात येऊ शकते. शिवाय मुलुंडचे आमदार असलेले मिहीर कोटेचा यांचा पराभव झाला तो मराठी द्वेष्टेपणामुळे. बस राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार असूनही भाषावाद आणि प्रांतवादाचा पुरस्कार केल्याचा त्यांच्यावर ठपका आहे. पराग शहा हे घाटकोपर पूर्वचे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला मताधिक्य तर मिळालं, पण ते मतदारांच्या संपर्कात नसतात अशी तक्रार कार्यकर्ते करतात. त्यांनी व्यवसायावरती आपलं लक्ष केंद्रित केलंय, त्यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत. भाजपतल्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. उत्तर Mumbai तून पियुष गोयल हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले होते. या Lok Sabha मतदारसंघातल्या बोरिवलीचे आमदार सुनील राणे, दहिसरच्या मनीषा चौधरी, कांदिवली पूर्वचे अतुल भातखळकर आणि चारकोपचे योगेश सागर यांच्या मतदारसंघातून गोयल यांना एक लाखांपेक्षा जास्त लीड मिळाली होती. त्यामुळेच या चारही आमदारांचं तिकीट सुरक्षित असू शकेल असं चित्र आहे. यासोबतच दक्षिण Mumbai त मलबार हिलचे आमदार मंगल प्रभात लोढा यांच्या मलबार हिल विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या यामिनी जाधव यांना अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी मतांचं मताधिक्य मिळालं होतं. याच मतदारसंघातल्या कुलाब्याचे आमदार आहेत राहुल नार्वेकर. त्यांच्या मतदारसंघातून यामिनी जाधवांना नऊ हजार सातशे बत्तीस मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या दोन्ही आमदारांचं तिकीट सुरक्षित आहे असं म्हणायला हरकत नाही. थोडक्यात काय तर सोळापैकी सहा आमदारांचं तिकीट सुरक्षित असू शकतं असं चित्र आहे. Mumbai चे भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांचा वांद्रे पश्चिम हा मतदारसंघ Mumbai उत्तर मध्य या Lok Sabha मतदारसंघात येतो. इथून भाजपचे Ujjwal Nikam आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्यात लढत झाली होती. निकम यांना वांद्रे पश्चिममधून बहात्तर हजार नऊशे त्रेपन्न तर गायकवाडांना एकोणसत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं मिळाली होती. इथूनच निकमांना अवघ्या तीन हजाराची लीड मिळाली होती. Mumbai प्रदेशाध्यक्ष असूनही या मतदारसंघात इतकी कमी आघाडी मिळणं हे पक्षाला अपेक्षित नव्हतं.
ही झाली यादी काही प्रमुख आमदारांची ज्यांच्या कामगिरीवरती प्रश्नचिन्ह लागू शकतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि तुमच्या मतदारसंघातील एखाद्या आमदाराच्या कामगिरीबाबत जर तुम्हाला मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कृपया ते नमूद करा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.